नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 3 जुलै 2024 रोजी आपण हा व्हिडिओ शूट करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, हे माझ्या शेतातील कपाशी आणि तुरीचं पीक घेतलेले आहे. मी शून्य मशागत तंत्राचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. मागील वर्षीचे जे आपले बेड आहे, या बेडवरच आपण यावर्षी पण या जमिनीची कुठली नांगरटी रोटावेटर न करता आपण जुन्याच बेडवर या ठिकाणी कपाशी आणि तुरीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणावर यामध्ये गवतांचं प्रमाण वाढलेलं आहे. आता हे काँग्रेस गवत आहे. आता ह्या अशा गवतांचा आपण ब्रश कटरच्या सहाय्याने इथं बघू शकता आपण याची कटाई केलेली आहे. आणि काही जे तण आहे आपण सुरुवातीचं, तर याच्यासाठी आपण हिटवीड मॅक्स या तणनाशकाचा सर्वप्रथम आपण वापर केला होता. त्याच्यामुळे जे छोटे छोटे जे गवत होतं ते पूर्ण यातलं वाळून गेलेलं होतं, परंतु जे असे काँग्रेसचे जे बेटं होते ते वाळलेले नाही, ते शिलगल्यामुळं आज एक एक फूट दोन दोन फुटाचे या ठिकाणी झालेले आहे. आता यांचा बंदोबस्त कसा करायचा, तर यासाठी आता आपण राऊंडअप या तणनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करत आहोत. याच्यासोबत आपण इथं बघू शकता, आपण खडे मीठ घेतलेले आहे. 100 ग्रॅम खडे मीठ, 100 ते 125 राऊंडअप, त्याच्यासोबत युरिया 100 ग्रॅम, त्याच्यासोबत आपण नेटसर्फ कंपनीचं हे स्टिगर आहे बायो 99, हे आपण 5 ml घेतलेले आहे. आणि या द्रावणाची आपण या ठिकाणी फवारणी घेत आहोत. आता आपण काल या भागामध्ये फवारणी केलेली आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकता दुसऱ्याच दिवशी आपल्याला हे जे काँग्रेसचं गवत आहे ते पूर्णपणे पिवळं पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण कपाशीचे पीक पण एकदम चांगल्या प्रकारे उगून आलेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुरीचं पीक पण खूप छान प्रकारे या ठिकाणी जमलेलं आहे. अशा प्रकारे आपण शून्य मशागत तंत्राचा वापर करत आहोत. शेतीमध्ये जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये आपल्याला कसे उत्पन्न घेता येईल यासाठी शेतकऱ्याने प्रयत्न केला पाहिजेत. आता इथंच पुन्हा आपण ही या ठिकाणी बघू शकता, आपण मागील वर्षी या ठिकाणी जे कपाशी घेतली होती त्याच कपाशीचे बेड आपण या ठिकाणी पण तसेच ठेवलेले आहे आणि या ठिकाणी पण आपण घेवड्याची लागवड केलेली आहे. माझं शेतकऱ्यांना आवाहन आहे, शेतकऱ्यांनी दरवर्षी नागाटी रोटावेटरमध्ये खर्च न करता त्यांनी शून्य मशागत तंत्राचा वापर करून कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न मिळवता येईल यासाठी प्रयत्न करावेत. धन्यवाद.